नमस्कार, मी संजय नाईक. आज पुन्हा एकदा परिवहन ह्या विभागाशी गेल्या 22 तारखेला झालेल्या आमच्या माननीय सरचिटणीस संदीप देशपांडे यांच्यासोबत झालेल्या परिवहन आयुक्तांच्या कार्यालयामध्ये बैठकीनंतर जी काही स्पीड SLD ह्या डिव्हाइसवरती जी काही मागणी आम्ही केली होती, त्या मागणीचं उत्तर परिवहन खात्याकडनं अपेक्षित मिळत नव्हतं. आणि त्यानिमित्ताने मी आपल्याला माहिती आहे की 2-4 दिवसापूर्वी माझ्या स्वतःच्या फेसबुक लाईव्हद्वारे आपल्या सगळ्यांना आवाहन केलं होतं की अशा पद्धतीने ह्या महाराष्ट्रातल्या वाहतूकदारांची काही करोड रुपयाची लूट ह्या सगळ्यांच्या संगनमताने कशा पद्धतीने घेतली गेली आणि त्या संदर्भात आपल्याला काहीच उत्तर येत नव्हतं. म्हणूनच काल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या सर्व पदाधिकारी आणि वाहतूकदारांना आवाहन केलं होतं आणि काल त्या पद्धतीने परिवहन कार्यालयाच्या त्या सभागृहामध्ये काल आमची बैठक झाली. काल खरं म्हणजे अपेक्षित त्या बैठकीला माननीय परिवहन आयुक्त भीमनवार साहेब त्या ठिकाणी आम्हाला भेटतील, आमच्यावर चर्चा करतील, परंतु आयुक्त आहेत, पुन्हा महाराष्ट्राचा कारभार त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते उपस्थित नव्हते. परंतु त्या ठिकाणी असणारे सन्माननीय उपायुक्त कळसकर साहेब, पाटील साहेब यांच्या उपस्थितीत काल आमची चांगली आणि अपेक्षित असणारी बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला अभिमानाने सांगेन की त्या बैठकीमध्ये प्रत्येक गोष्टीवरती झालेल्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला परिवहन खात्याकडनं मिळत नव्हती आणि त्यावरती आम्ही प्रत्येकजण त्यांच्याकडनं मागणी करत होतो. दुपारी 3 वाजता सुरू झालेली बैठक ही रात्री 9 वाजेपर्यंत सुरू होती आणि तेवढ्या वेळामध्ये ह्या परिवहन खात्यांकडनं एक आनंदाची बातमी ही आहे की ज्या काही कंपन्या SLDच्या फिटिंगच्या कंपन्या होत्या त्या 9 कंपन्यांवरती परिवहन खात्याने, त्याची नावं मी सांगेन, एक आहे Cresol Technologies Private Limited, Eco Gas Impex Private Limited, 3GB Technology Private Limited, Motozon Fuel System Private Limited, Mizo Auto Gas Private Limited, SYN Auto Solution Private Limited, Micro Autotech MS Teddy India Private Limited, MS SSN Technologies अशा एकूण 15 असणाऱ्या कंपन्यांपैकी 9 कंपन्यांना आम्ही दिलेल्या पुराव्यानुसार माननीय परिवहन खात्याने त्यांनी बसवलेल्या चुकीच्या डिव्हाइसवरती त्या आधारे तुमच्यावरती कायदेशीर कारवाई का करू नये या संदर्भात आजच्या दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत त्यांनी प्रश्नाचं उत्तर मागितलेलं होतं, केलेले आम्ही आरोपाचे. आज किती जणांनी त्या ठिकाणी केले, काय केले हे आम्हाला माहिती नाही, परंतु माननीय कळसकर साहेबांनी ह्या गोष्टीवरती अजूनही ज्या काय आम्ही पुरावे दिलेले आहेत त्याच्यासाठी सोमवारी परत आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी ह्या सगळ्या कंपन्यांवरती बंद करण्याची कारवाई अखेरपर्यंत आम्ही लावून धरलेली आहे आणि ती करावीच लागेल. इतके पुरावे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्ही दिलेले आहेत. माझी ह्या अनुषंगाने महाराष्ट्रातील तमाम वाहतूकदारांच्या संघटनांना, महाराष्ट्रातील सर्व वाहतूकदारांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीने बेकायदेशीरपणे तुमच्या वाहनाला लावलेला चुकीचा SLDच्या माध्यमातून भविष्यात कुठेतरी काहीतरी अपघात किंवा तुमचं नुकसान होऊ शकलं असतं आणि त्याहीमध्ये अपेक्षित असणारी रकमेपेक्षा तिप्पट चौपट रक्कम घेऊन तुम्हाला ती विकली गेली, ह्या संदर्भात तुमच्यावरती जो अन्याय केलेला आहे या अन्यायाला वाचा फोडायला महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेने एक पाऊल पुढे उचललेलं आहे. माझी वाहतूक क्षेत्रातल्या सगळ्या ज्या ज्या गाड्यांच्या SLD लावला जातो त्या सगळ्या संघटनांना माझी विनंती आहे की ह्या संदर्भात आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आम्ही तर जाणारच आहोत, पण आज तुमच्या सभासदांची सुद्धा करोडो रुपयाची लूट ह्या संगनमताने ज्या पद्धतीने ह्या कंपन्यांनी केलेली आहे त्या कंपन्यांना कायमस्वरूपी या परिवहन क्षेत्रामधून दूर करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं. ज्या पद्धतीने ज्या अनेक वाहनधारकांच्या गाड्यांना सुद्धा SLD चुकीच्या पद्धतीने लावलेले असतील त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने आपल्याला SLDचं डिव्हाइस लावायला पाहिजे होतं तो डिव्हाइस सोडून जर चुकीचा डिव्हाइस लावला असेल तर ज्या ठिकाणी आपण हा डिव्हाइस लावलेला आहे त्या ठिकाणी तिकडे जाऊन त्याने तुम्हाला दिलेलं प्रमाणपत्र जर असेल तर ते प्रमाणपत्र तुम्ही ताबडतोब आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तिथले तिथले जे कोणी पदाधिकारी असतील, वाहतूक सेनेचे अधिकारी असतील त्यांना ते दाखवा. त्याच्यावरती ताबडतोब महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून त्वरित कारवाई केली जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्याकडनं पैशाची लूट केलेली आहे, तुम्हाला लुबाडलेलं आहे, ह्याचं कुठेतरी उत्तर देण्यासाठी म्हणून माझी सर्व वाहनधारकांना सुद्धा माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी RTO कार्यालय आहेत त्या त्या ठिकाणी माझ्या वाहतूक सेनेच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पण माझी विनंती की वाहनधारकांना जागृत करण्यासाठी त्या त्या ठिकाणी आपले फलक लावावेत. त्या ठिकाणी त्यांचे चुकीचे SLD लावले असतील तर त्यांची माहिती आपण घेऊन तुम्ही मुंबईतल्या आपल्या पक्ष कार्यालयातील, आपल्या वाहतूक सेनेच्या कार्यालयातील ताबडतोब संपर्क साधा. किमान यापुढे तरी त्यांची ताकद होणार नाही की आपल्या सोबत असणाऱ्या त्यांच्या जीवावरती त्यांना किती मोठं केलं आहे हे त्यांना सुद्धा कळायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे पक्षाच्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना, वाहनधारकांना, वाहनधारकांच्या सर्व संघटनांना माझी विनंती आहे. मला अभिमान आहे की ज्या वेळेला कोरोनाच्या त्या कठीण काळामध्ये बँकांच्या माध्यमातून ज्याला वाहनधारकांवरती अन्याय होत होता त्यावेळेला ह्या सगळ्या संघटनांनी माननीय राजसाहेबांकडे येऊन या बँकिंग क्षेत्रातल्या त्यांना प्रतिकार करण्यासाठी विनंती केली होती. ती आम्ही पूर्ण केल्याचं समाधान त्यावेळेला आम्हाला मिळालेलं होतं. आणि आत्ता सुद्धा ह्या गोष्टीला आपली साथ आपल्याच लोकांना, आपल्याच वाहनधारकांना ज्या पद्धतीने खोट्या पद्धतीने त्यांच्या घरातले, त्यांच्या कमाईचे, त्यांच्या घामाचे पैसे ह्या एका माणसाने ज्या पद्धतीने ह्या सगळ्या बोगस कंपन्यांच्या माध्यमातून उभे केले आहेत त्याला ह्या ठिकाणी कुठेतरी शासन झालं पाहिजे. त्याने केलेल्या खोट्या कामाचं शासन सरकारने दिलं पाहिजे. या शासनाच्या संपूर्ण त्या गैरकारभारामध्ये जे कोणी शासकीय अधिकारी असतील त्यांना सुद्धा शासनाने घरी बसवलं पाहिजे. यासाठी माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आम्ही पुढे चाललेलो आहोत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष म्हणून माननीय राजसाहेबां, माननीय अमित साहेबांचे आदेश घेऊन ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही धावून जातो, प्रतिकार करतो. अनेक पक्षाच्या युनियन असतील, अनेक संघटना असतील, माझी त्यांना विनंती आहे की आज संघटना ही 4 चाकी 5 चाकी चालणाऱ्या वाहनांवरती चाललेली आपली संघटना आहे.
त्या वाहनधारकांना, त्या सभासदांना ज्या पद्धतीने ह्या लोकांनी संगनमत करून ह्या SLD डिव्हाइसच्या माध्यमातून फसवलेलं आहे, त्यांना न्याय देण्याची वेळ ही आलेली आहे. आम्ही लढणारच आहोत, शेवटपर्यंत लढणार आहोत. पण जर तुम्ही साथ दिली तर ही गोष्ट कायमची या ठिकाणी नष्ट होईल, करावी लागेल. यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार झाले असतील तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील, वाहतूक सेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे पदाधिकारी असतील, त्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन लावलेल्या डिव्हाइसच्या संदर्भात आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक वाहनाला न्याय द्या. लवकरच सोमवारी या संदर्भात काही चांगला निर्णय सुद्धा अपेक्षित आहे आणि तो होईल याची अपेक्षा धरतो. ह्या गोष्टीमध्ये ह्या ज्या काही कंपन्या आहेत, ह्या कंपन्यांना काही माणसं, काही आहेत मोठी मोठी माणसं असतील, हे सर्व असतील, हे त्यांना कुठेतरी एक खोटा आधार देत आहेत की काही काळजी करू नका, आम्ही आहोत. त्यांना माझी विनंती आहे, ही गाठ माननीय राजसाहेब ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेशी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. बाप दाखव तर श्राद्ध घाल, याच साहेबांच्या आदेशानुसार आम्ही पुढचं पाऊल टाकणार आहोत. ह्या आमच्या पावलाबरोबर माझी सगळ्यांना विनंती आहे की जे आंदोलन ह्या महाराष्ट्रात अपेक्षित आम्ही करतो आहोत, प्रत्येक गाडीमागे जर अशा पद्धतीने लूट गेली असेल तर जवळजवळ 25 ते 30 लाख डिव्हाइस या महाराष्ट्रातल्या वाहनाला लागले गेलेले आहेत. माझी विनंती आहे की ही झालेला हा भ्रष्टाचार, ही झालेली लूट, हे आम्ही तर जाणार आहोत. आपली सुद्धा आमची अपेक्षा आहे की आपण सुद्धा यासाठी स्थानिक पातळीवरती मोठ्या संख्येने आवाज उठवावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.